शिक्षक आमदार.
आरडी निकम सर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरडी निकम सर, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अब की बार शिक्षकच होणार.
शिक्षक आमदार. शिक्षकांचा आमदार.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
शिक्षकच होणार.
शिक्षकांचा आमदार.
शिक्षकच होणार.
शिक्षकांचा आमदार.
आरडी निकम सर, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरडी निकम सर, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आगामी 26 जून रोजी होणाऱ्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मी RD Nikam उमेदवारी करत असून, गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकांपासून या शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक नसलेल्या बाहेरील राजकीय शक्तींनी प्रवेश केल्यामुळे शिक्षकांचे अनेक कामे रखडलेली आहेत. शिक्षकांना कोणी वाली राहिलेला नाही. गेल्या 5, 6, 7 वर्षापासून शिक्षकच शिक्षकांचा आमदार पाहिजे, चळवळीतील शिक्षकच शिक्षकांचा आमदार पाहिजे अशी भावना शिक्षकांमध्ये आहे. म्हणून मी या निवडणुकीमध्ये शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून उभा राहिलेलो आहे. ही निवडणूक अक्षरशः शिक्षक समाजाने हातात घेतलेली आहे. माझी जात शिक्षक, माझा धर्म शिक्षक, माझा समाज शिक्षक, शिक्षकांच्या कल्याणासाठी, शिक्षकांच्या हितासाठी मी उमेदवारी करतो आहे. शिक्षक बांधवांना एकच विनंती आहे, तुम्ही काम बघा, बाहेरच्या लोकांना इथं शिरकाव करू देऊ नका, शिक्षकालाच मतदान करा. मी जर सक्षम असेल, माझं काम असेल, चार वेळा विचार करा. तुमच्यासाठी मी मेहनत केलेली आहे, काम केलेलं आहे. पेन्शनचा विषय जवळपास 75 ते 80% मार्गी लागलेला आहे सर. राहिलेला प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेमध्ये ते बुद्धिवंत लोकांचं सभागृह आहे, तिथं विचारी लोक जाणं गरजेचं आहे. तिथं जर मी गेलो तर तुम्हाला 100% जुनी पेन्शन मिळवून देईल. तुमचे सगळे प्रश्न सोडविण्यासाठी त्या विधान भवनामध्ये, विधान परिषदेच्या सभागृहामध्ये खाली बसेल. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले सगळे शस्त्र अस्त्र वापरून शिक्षकांना न्याय मिळवून देईल. म्हणून आगामी 26 जून रोजी होणाऱ्या निवडणुकीत मला प्रथम पसंतीचे मत देऊन आपण आपल्या सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती करतो. आने वाले 26 जून को नासिक विभाग शिक्षक मतदार संघ का इलेक्शन है. उस इलेक्शन में मैं उम्मीदवारी कर रहा हूँ. स्वर्गीय फिरोज बादशाह सर का सच्चा सेवक करके मैं पिछले 30 सालों से शिक्षकों की सेवा कर रहा हूँ. पुरानी पेंशन के लिए मैं महाराष्ट्र के 36 जिलों में दिल्ली तक साइकिल पर अकेले ने मैंने सफ़र किया है. सरकार को जगाया है, सरकार की नींद में से उनको जगा करके पुरानी पेंशन हासिल की है. लगभग 75 से 80% पुरानी पेंशन का मसला हल हो गया है.
बाकी पेंशन मिलाने के लिए शिक्षकों के बहुत से जो प्रश्न कई सालों से प्रलंबित है, उसके लिए मैं चुनाव लड़ रहा हूँ. जो लोग मेरे सामने खड़े हैं, उनका शिक्षकों के प्रश्नों से कोई दूर दूर तक लेना देना नहीं है. वो लोग जनरल पॉलिटिक्स में जा सकते हैं, विधानसभा लोकसभा में लड़ सकते हैं, उनका यहाँ कोई भी काम नहीं है. शिक्षक ही शिक्षकों का नुमाइंदा होना चाहिए, आमदार होना चाहिए. ये भावना पूरे महाराष्ट्र में है. महा नासिक विभाग के सभी शिक्षकों ने मुझे कहा है कि सर, आप एक बार उम्मीदवारी करो, हम आपको ही चुन के देंगे. आपका जैसा उम्मीदवार होगा तो कितने भी ये धन दांडगे लोग पैसे बांटेंगे तो वो चुन के आने वाले नहीं है. मैं शिक्षक लोगों को एक ही विनती करता हूँ, आने वाली 26 तारीख को 1 नंबर का वोट देके मुझे आपकी सेवा की एक बार संधि दो. जिंदगी में सिर्फ एक वोट तुम्हारी पेंशन के लिए मांग रहा हूं मैं. जिंदगी भर तुम अपनी संस्था चालकों के लिए वोट करो, विधानसभा में किसी को करो, लोकसभा में किसी को करो, सिर्फ एक वोट तुम्हारी पेंशन के लिए मैं अपने पेंशन के लिए मांग रहा हूँ. एक वोट दो और आपकी सेवा की संधि दो, इतना ही कहता हूँ और मेरी बात खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.